साताऱ्याचं टेस्ला स्वप्न, घोषणांचा धुरळा आणि वास्तवाची दाहकता. साताऱ्याच्या आकाशात टेस्ला नावाचा एक लखलखता तारा उगवतोय, अशा घोषणांनी गेले काही महिने जिल्ह्याचं राजकीय वातावरण आणि सामान्य जनतेची मनं भारून गेली होती. इलॉन मस्क यांची टेस्ला कंपनी साताऱ्यात येणार असा एक आशावाद निर्माण झाला होता. या घोषणेनं जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा मिळेल, स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळेल अशा कल्पना रंगवल्या गेल्या. राजकीय पक्षांच्या नेत्यांनी श्रेयवादाची लढाई सुरू केली, फटाके फोडले गेले आणि साताऱ्याच्या इतिहासात एक नवा अध्याय लिहिला जात असल्याची बतावणी करण्यात आली. मात्र आता समोर येत असलेल्या खात्रीशीर माहितीनं या सर्व घोषणांचा फुगा फुटला असून सातारकरांच्या पदरी पुन्हा एकदा निराशा झाली आहे. टेस्ला कंपनीनं साताऱ्यात येण्यास नकार दिल्यानं हे केवळ एक मृगजळ होतं की काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. राजकीय बालेकिल्ल्यांची तटबंदी कोसळली. आज घडीला सातारा जिल्हा हा भाजपचा एक मजबूत बालेकिल्ला मानला जातो. जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारे सर्व आमदार आणि खासदार हे सत्ताधारी महायुतीचे आहेत. विशेष म्हणजे राज्याच्या मंत्रिमंडळात साताऱ्याचे तब्बल 4 मंत्री आहेत. एवढी मोठी राजकीय ताकद आणि वजन असतानाही टेस्ला सारख्या जागतिक दर्जाच्या कंपनीला साताऱ्यात आणण्यात स्थानिक लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांना पूर्णतः अपयश आलं आहे. या घटनेमुळं त्यांच्या कार्यक्षमतेवर, त्यांच्या दूरदृष्टीवर आणि त्यांच्या शब्दांच्या वजनावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. सत्ता हातात असतानाही जिल्ह्यासाठी इतका महत्त्वाचा प्रकल्प आणण्यात ते का कमी पडले, याबद्दल तर्कवितर्क लावले जात आहेत. टेस्ला कंपनीनं साताऱ्यात येण्यास नेमका नकार का दिला, याचं ठोस कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. सुरुवातीला हैदराबाद येथील मेघा इंजिनिअरिंग कंपनीसोबतच्या वाटाघाटी यशस्वी न झाल्यानं टेस्लानं महाराष्ट्राकडं मोर्चा वळवला आणि त्यात साताऱ्याचं नाव आघाडीवर आलं. त्यावेळी साताऱ्यातील चाकण आणि चिखली येथील औद्योगिक वसाहतींमधील जागेच्या उपलब्धतेवरही चर्चा झाली होती. साताऱ्यात ऑटो कंपोनंट उत्पादक कूपर कॉर्पोरेशन सारख्या कंपन्या असल्यानं टेस्लासाठी ते सोयीचं ठरेल असं बोललं जात होतं. मात्र आता हे सर्व दावे हवेत विरले आहेत. यामागं नेमकी कोणती कारणं आहेत हे स्पष्ट नसलं तरी काही शक्यता वर्तवल्या जात आहेत. कदाचित प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या मोठ्या भूखंडाची उपलब्धता, प्रशासकीय प्रक्रियांची गुंतागुंत, स्थानिक पातळीवरील सहकार्याचा अभाव किंवा इतर काही व्यावसायिक धोरणं यामुळं टेस्लानं आपला निर्णय बदलला असावा. काही सूत्रांनुसार टेस्ला कंपनीला भारतात उत्पादन युनिट उभारण्यात रस नसून त्यांना केवळ शोरूम उघडायचं असल्याचं केंद्रीय अवजड उद्योग मंत्र्यांनी अलीकडंच म्हटलं होतं. त्यामुळं साताऱ्यात उत्पादन प्रकल्पाचं स्वप्न पाहणंच मुळात चुकीचं होतं का, असाही प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. टेस्ला येणार, टेस्ला येणार अशा घोषणांचा धुरळा उडवून सामान्य सातारकरांना आशेच्या लाटेवर स्वार करण्यात आलं. मात्र आता अचानक आलेली ही निराशा त्यांच्या पदरी पडली आहे. सातारा जिल्हा अनेक वर्षांपासून मोठ्या औद्योगिक प्रकल्पांची वाट पाहतोय. एकेकाळी महाराष्ट्र स्कूटर्स, ॲरिस्टोक्रॅट यांसारख्या मोठ्या कंपन्या इथं होत्या, परंतु त्या बंद पडल्या किंवा स्थलांतरित झाल्या. त्यामुळं इथल्या तरुणांना रोजगारासाठी पुणे मुंबईची वाट धरावी लागते. टेस्लासारख्या प्रकल्पानं ही स्थिती बदलण्याची आशा नक्कीच निर्माण झाली होती. या संपूर्ण प्रकरणामुळं केवळ सातारकरांचाच नाही, तर विकासाच्या नावाखाली केवळ घोषणाबाजी करणाऱ्या आणि श्रेय लाटण्याचा प्रयत्न करणाऱ्या राजकारण्यांचाही भ्रमनिरास झाला आहे. आता गरज आहे ती केवळ पोकळ आश्वासनं न देता खऱ्या अर्थानं जिल्ह्यासाठी दीर्घकालीन आणि शाश्वत विकासाचे प्रकल्प आणण्याची. केवळ राजकीय फायद्यासाठी केलेल्या घोषणा जिल्ह्याच्या विकासाला मारक ठरतात, हेच टेस्लाच्या या नो एंट्रीनं अधोरेखित केलं आहे. साताऱ्याच्या विकासासाठी आता अधिक गांभीर्यानं आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याची वेळ आली आहे. अन्यथा असे अनेक टेस्ला स्वप्नभंग सातारकरांच्या वाट्याला येत राहतील. पाहत रहा lokvrutta.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.